एक ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या भाषणात घोषणाबाजी झालेली आहे. भाषण सुरू असताना गोंधळ घालण्यात आलेला आहे. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी ही घोषणाबाजी केलेली आहे आणि यानंतर मात्र या ठिकाणी गोंधळ झाला. निदर्शन करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तावडेंच्या भाषणादरम्यानच ही घोषणाबाजी करण्यात आली आहे. साहित्य संमेलनामध्ये विनोद तावडे बोलत होते, भाषण देत होते, त्याच वेळेस ही घोषणाबाजी करण्यात आली.
मंत्रालयाच्या खात्यावर पैसे जमा होतील. जसं पस्तीस लाख जमा झाले, नंतर पंधरा लाख जमा झाले. कुठल्याही साहित्यिकाला मंत्रालयात यायची गरज पडली नाही. वेगवेगळ्या राज्यातल्या ज्याचा उल्लेख देवधरताईंनी केला त्या बृहन महामंडळातल्या आपल्या संस्थांना जे अनुदान मिळायचं ते आम्ही यावर्षीपासून दुप्पट केलंय, ते आता सगळ्यांना मिळायला सुरुवात होईल. किंवा मगाशी देशमुख साहेबांनी ज्याचा उल्लेख केला की या महामंडळाला मदत केली पाहिजे, सुमारे गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये सत्तर लाख रुपयाची आप मदत वेगवेगळ्या उपक्रमांना केलेली आहे आणि असे चांगले उपक्रम अजून असतील तर आपण अजूनही मदत नक्की करू शकतो. मला वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा एक त्यांनी मुद्दा मांडला, सीबीएसई आयसीआयसी इंग्रजी शाळांमध्ये मराठीची सक्ती, सक्तीचा कायदा. आज नियमामध्ये पहिली ते आठवी मराठी ही शिकवली पाहिजे हा नियम आहे, त्याची कडक अंमलबजावणी होत नाही. आणि यासाठी जर कडक अंमलबजावणी कायद्याने होणार असेल तर हे सरकार तो कायदा करेल. या राज्यात ज्याला शाळा चालवायची आहे त्याला त्रिभाषा सूत्राप्रमाणे मराठी आठवी पर्यंत शिकवावीच लागेल. यामध्ये मला वाटतं की आमचा काही इंग्रजीला विरोध नाही, English is a language of employability, पण मराठी म्हणजे डोळे आहेत आणि इंग्रजी म्हणजे चष्मा आहे. नीट वाचायला चष्मा लागतो, पण जर दृष्टी हवी असेल तर डोळे लागतात. त्यामुळे मराठीतनं शिक्षण, मराठी भाषा येणं, मातृभाषेतून शिक्षण, आणि हा आग्रह आम्ही प्रगत शैक्षणिक महाराष्ट्राच्या माध्यमातून धरला. आपल्या सगळ्यांना ऐकायला आनंद होईल की गेल्या तीन वर्षात चौतीस हजार विद्यार्थी इंग्रजी माध्यमातून मराठी जिल्हा परिषदेच्या शाळेच्या माध्यमात त्यांनी प्रवेश घेतला. हे आपलं यश आहे आणि याच ह्याच्यावर आपण पुढे चालणार आहोत. आणि याच पद्धतीने पुढे जात असताना देशमुख सर एक मागणी विसरले जी मी लक्षात ठेवली होती की सर्व महाविद्यालयामध्ये महारा मराठी वाङ्मय मंडळ असली पाहिजे. तुम्ही विसरलात पण मी लक्षात ठेवलंय आणि आम्ही सगळ्या महाविद्यालयांना कळवलेलं आहे की त्यांचं जे मूल्यांकन होईल त्या मूल्यांकनामध्ये जर महाविद्यालयामध्ये मराठी वाङ्मय मंडळ विद्यार्थ्यांचं नसेल तर त्या मूल्यांकनाचे गुण त्यांना मिळणार नाहीत. आणि त्यामुळे ॲक्रेडिटेशनसाठी जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर मराठी वाङ्मय मंडळ सगळ्या महाविद्यालयात ही स्थापन होणं अत्यंत गरजेचं आहे. या संमेलनाच्या निमित्ताने मला एक जी चिंता वाटते त्याविषयी थोडंसं या संमेलनामध्ये चर्चा होऊन जर काही मार्ग सरकारला म्हणून सुचवला तर मला असं वाटतं की ती खरं म्हणजे आमची गरज आहे. विषय मी शाळा महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांबरोबर बोलत असतो, त्यांच्याबरोबर माझ्या गप्पा होत असतात आणि लक्षात येतं की आपली सगळी ही पिढी ही सायबर गुलाम झाली आहे. सायबर स्लेव्स, टीव्ही आहे, लॅपटॉप आहे, कम्प्युटर आहे, आयपॅड आहे, मोबाईल आहे, व्हॉट्सअप आहे, व्हिडिओ गेम्स आहेत, यात इतकी गुड गुरफटली आहे. छोटे मोठे प्रयोग काही शाळांमध्ये आम्ही चालू केले ते यशस्वी होत आहेत सुद्धा, पण हे छोटे मोठे प्रयोग उपयोगाचे नाही. अख्ख्या महाराष्ट्राने एक जन आंदोलन चालू केलं पाहिजे या सायबर गुलामीच्या विरोधात. आम्ही काही शाळांना म्हटलं की आठवड्यातनं एक संध्याकाळ सहा ते नऊ तुमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना नो इलेक्ट्रॉनिक गॅझेट इव्हनिंग, त्याच तीन तास संध्याकाळी कोणीही टीव्ही पाहणार नाही, कम्प्युटरवर बसणार नाही, लॅपटॉपवर नाही, मोबाईल नाही, व्हॉट्सअप नाही, व्हिडिओ गेम नाही, तीन तास पुस्तक वाचा, गप्पा मारा. अशा प्रकारचे छोटे मोठे प्रयोग सुरू झाले आहेत. पण मला या सगळ्या आज या साहित्यिकांकडनं अपेक्षा आहे की असं काहीतरी एक लढा लढा चालू करूया सायबर गुलामीच्या विरोधात, की खऱ्या अर्थाने आपलं जे संचित आहे, जे वाङ्मय आहे, जे साहित्य आहे, त्याकडे ह्या विद्यार्थी अधिकाधिक खेचला जाऊ शकतो आणि या सगळ्या गुलामीतनं बाहेर कसा पडू शकतो, मला वाटतं याचा सुद्धा विचार हा इथे केला पाहिजे. ज्या पद्धतीने या सगळ्या साहित्य संमेलनामध्ये ज्या गोष्टी व्हायला नको आणि त्या गोष्टी मला असं वाटतं की ज्या झाल्या आणि त्यातून जो सगळा चर्चा झाली, वेगवेगळी मतं मांडली गेली आणि या सगळ्या मतं मांडणीच्या नंतर मला वाटतं सहगलताईंना निमंत्रण देऊन रद्द करणं हे शासनाला सुद्धा आवडलेलं नाही. आम्ही अनुदान देण्याचं काम सोडून तुम्ही अमुक याला कविता म्हणायला बोलवा, अमुक यांचं भाषण ठेवा, अमुक उद्घाटक बोलवा, असं कधी सांगितलंय का? हे आम्ही कधीच सांगत नाही. आणि असं जितकं विचार स्वातंत्र्य आणि जितकं अभिव्यक्ती स्वातंत्र्य.
तर यावेळेस आपण बघतोय विनोद तावडे यांचं भाषण सुरू होतं आणि त्याच वेळेस या ठिकाणी घोषणाबाजी करण्यात आलेली आहे आणि विनोद तावडे यांच्या भाषणानंतर हे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. विनोद तावडे यांच्या भाषणामध्ये अशा पद्धतीने व्यत्यय आणण्यात आलेला आहे. पोलिसांनी या कार्यकर्त्यांना मग ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला आणि आता पोलिसांनी केलेला आहे आणि भाषणात व्यत्यय आणणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. विनोद तावडे जे आहेत ते या साहित्य संमेलनामध्ये बोलत होते आणि नेमके त्याच वेळेस अशा पद्धतीने संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं. जोरदार गोंधळ घातलेला आहे आणि घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे, निदर्शनं करण्यात आलेली आहेत. विनोद तावडेंच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधात संभाजी ब्रिगेड आक्रमक झालेले आणि यावेळेस संभाजी ब्रिगेडच्या या कार्यकर्त्यांनी ही जोरदार घोषणाबाजी केली.